अंतरंग जेष्ठ नागरिक संघ आणि व्यास क्रिएशन आयोजित अंतरंग व्याख्यानमालेचे आयोजन. साहित्यिकांच्या मांदियाळीत दोन पुस्तकांचे प्रकाशन संपन्न. अंतरंग जेष्ठ नागरिक संघ आणि व्यास क्रिएशन यांनी आयोजित केलेल्या अंतरंग व्याख्यानमालेचे उद्घाटन तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ पंचांगकर्ते दा. कृ. सोमण यांच्या हस्ते झाले. शुक्रवारी तेवीस आणि शनिवारी चोवीस फेब्रुवारी या दोन दिवशी ठाण्यातील सहयोग मंदिर हॉलच्या दुसऱ्या मजल्यावरती व्याख्यानमाला होत आहे. पहिल्या दिवशी शुक्रवारी ज्येष्ठ संपादक आणि अभ्यासक विजय कुवळेकर यांनी आपले विचार मांडले. अंतरंग व्याख्यानमालेचे हे दहावे वर्ष आहे. याआधी या मंचावरून अनेक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ वक्त्यांचे विचार ऐकण्याची संधी श्रोत्यांना मिळाली आहे. आयोजक प्राचार्य अशोक पाटील यांनी दिली. अठरा वर्षे अविरत कार्य अठरा वर्षे अविरत प्रकाशन व्यवसायाला वाहिलेली व्यास क्रिएशन संस्था या निमित्ताने एकूण चार पुस्तकांचं प्रकाशन करणार आहे, अशी माहिती संचालक निलेश गायकवाड यांनी दिली. पहिल्या दिवशी राजश्री कणीकर लिखित जीवनसृष्टीचे स्रोत पहिल्या दिवशी राजश्री कणीकर लिखित जीवसृष्टीचे स्रोत हे माहितीपर पुस्तक ज्येष्ठ पंचांगकर्ते दा. कृ. सोमण यांच्या हस्ते, तर साहित्यिक सतीश सोळंकूरकर यांच्या शाळेमध्ये गाव या बालकविता संग्रहाचे प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिक अशोक बागवे यांच्या हस्ते झाले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वृंदा दाभोलकर यांनी केले. सदर व्याख्यानमालेत मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन व्यास क्रिएशनचे संचालक निलेश गायकवाड आणि अंतरंग ज्येष्ठ नागरिक संघाचे प्राचार्य अशोक पाटील यांनी केले.
अत्यंत सुंदर कार्यक्रम आणि मुळात जीवनोपयोगी कार्यक्रम आहे की मला असं वाटतं या काळामध्ये माणसांना स्वतःच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्याबद्दल जेवढी आपण जाणीव देऊ तेवढी ती त्यांच्या आयुष्यामध्ये समृद्धता आणेल. मला हे अत्यंत सुंदर आहे, कारण की ही, ही जी प्रेरणा आहे की आपण जनतेसाठी, आरोग्यासाठी, मानसिक आरोग्यासाठी किंवा जीवनाच्या गुणवत्तेसाठी जे करतो ते आज भरभर भरभराट करून करच करायला पाहिजे आणि त्यांनी ही जी सुरुवात केली ती उत्तम आहे.
नमस्कार, मी वैशाली निलेश गायकवाड, राज्ञी वुमन वेलफेअर असोसिएशनची कार्यकारी संचालिका. व्यास क्रिएशन्स आणि अंतरंग ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीने दोन दिवसाची व्याख्यानमाला घेण्यात आली. त्यामध्ये चार पुस्तकांचं प्रकाशन देखील झालं. अत्यंत उत्तम जगूया आनंदाने पारकर मॅडमकडून आम्हाला मार्गदर्शन मिळालंय आणि काल कुवळेकर सरांनी सुद्धा मराठी भाषा आणि मराठी शाळा टिकाव्या म्हणून आपण काय प्रयत्न करावेत रोजच्या दैनंदिन आयुष्यात याचं उत्तम मार्गदर्शन सरांनी केलं. त्यामुळे हे सगळे दोन्ही वारसे खरं तर रोजच्या जीवनातले घेऊन आपण नक्की पुढे जाऊया आणि अशाच आपल्या जीवनाला समृद्ध करणाऱ्या व्याख्यानमाला कायम आयोजित करत राहाव्यात अशी मी विनंती करते.
नमस्कार, मी वृंदा दाभोळकर, एक लेखिका, निवेदिका म्हणून काम करते आणि गेले दोन दिवस या व्याख्यानमालेमध्ये मी ॲज अ निवेदिका म्हणून काम करते. तर हे दोन दिवस माझ्यासाठी मला समृद्ध करणारे होते. काल कुवळेकर सरांचं मराठी ह्या आपल्या विषय विषयावरती आपल्या मातृभाषेच्या प्रेमाचं जे भाषण होतं, जे व्याख्यान होतं, ते इतकं आवडलं आणि त्यातून खरोखर इतकी माहिती आणि इतकं समृद्ध झाले मी. आणि आज पारकर मॅडमचं जे व्याख्यान होतं त्याने तर खरंच आनंदाने जगण्याची व्याख्या त्यांनी ज्या पद्धतीने उलगडली, खूप खूप आभार व्यासचे, अंतरंगचे. आणि असेच कार्यक्रम घेऊन या पुन्हा पुन्हा, जेणेकरून आमच्यासारख्यांचं आयुष्य समृद्ध होईल, आम्हाला जगण्याची नवी दिशा सापडेल आणि त्या वाटेवरनं चालत असताना, माणूस म्हणून आयुष्यामध्ये प्रवास करत असताना खूप काही गोष्टी आम्हाला समाजासाठी करता येतील.